नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री ललिता पंचमीचे महत्त्व आणि पूजाविधी कसा करायचा याविषयी mahiti जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. श्री ललिता पंचमी म्हणजे अश्विन शुक्ल पंचमीला उपांग ललिता व्रत करावयाचे आहे. हे काम्य व्रत आहे. ललिता देवी ही या व्रताची देवता आहे. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी ललिता पंचमी साजरी केली जाते. या दिवशी भक्त व्रत व पूजापाठ करतात. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी ललिता भांडा नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी प्रकट झाली होती. हा राक्षस कामदेवाच्या राखेने उत्पन्न झाला होता. या दिवशी भक्त षोडशोपचार विधीने ललिता देवीचे पूजन करतात. ललिता देवीसह स्कंदमाता आणि महादेवाची शास्त्रानुसार पूजा केली जाते. या दिवशी व्रत करणे अत्यंत फलदायी ठरते. मान्यता आहे की या दिवशी देवीची आराधना केल्याने देवीची कृपा मिळते आणि जीवनात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. महत्त्व. आदिशक्ती आई ललिता 10 महाविद्यांपैकी एक आहे. पंचमीचं व्रत भक्तांसाठी शुभ फलदायी आहे. या दिवशी पूजा आराधना केल्याने देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो. जीवनात सुख आणि समृद्धी येते. पौराणिक मान्यतेनुसार आदिशक्ती त्रिपुर सुंदरी जगतजननी ललिता मातेचे दर्शन मात्र केल्याने सर्व कष्टांचे निवारण होते. ललिता पंचमी व्रत समस्त सुख प्रदान करणारी आहे. देवीची पूजा शक्ती प्रदान करते. देवी ललिता. शक्तीची देवी ललिताचे पुराणात वर्णन आढळतं, ज्यानुसार पिता दक्षद्वारा अपमानित झाल्यावर जेव्हा दक्षपुत्री सती आपले प्राण उत्सर्ग करते तेव्हा शिव त्यांचं पार्थिव देह आपल्या खांद्यावर घेऊन चारी दिशेत फिरतात. ही महाविपत्ती बघून भगवान विष्णू चक्राने सतीची देह विभाजित करतात. नंतर भगवान शंकराच्या हृदयात धारण झाल्यामुळे हिला ललिता नावाने ओळख मिळते. ललिता देवीचा प्रादुर्भाव तेव्हा होतो जेव्हा ब्रह्माद्वारा सोडण्यात आलेल्या चक्रामुळे पाताळ समाप्त होऊ शकतो. ही स्थिती बघून ऋषी मुनी घाबरू लागतात आणि संपूर्ण पृथ्वी हळूहळू जलमग्न होऊ लागते. तेव्हा सर्व ऋषी माता ललिता देवीची उपासना करतात.
त्यांच्या प्रार्थनेला प्रसन्न होऊन देवी प्रकट होते आणि हे विनाशकारी चक्र थांबवते. सृष्टीला पुन्हा नवजीवन प्राप्त होते. पूजा पद्धत. एखाद्या करंडकाचे झाकण हे तिचे प्रतीक मानून पूजेला घेतात. सकाळी आघाड्याच्या काडीने दंतधावन करतात. केळीचे खांब आणि पुष्पमाला यांनी देवीसाठी मखर बांधतात. ललिता देवीचे ध्यान मंत्र असे आहेत. नीलकौशेयवसानां हेमाभं कमलासनां भक्तांना वरदा नित्यं ललितां चिंतयाम्यहं नमः. कमलावर अधिष्ठित निळे रेशमी वस्त्र परिधान करणारी, सुवर्णकांतीची, भक्तांना नित्य वर देणारी अशा ललितेचे मी चिंतन करतो. या पूजाविधानात पुष्पांजली समर्पण झाल्यावर गंधाक्षतायुक्त व साग्र अशा 48 दुर्वा ललितेला वाहतात. नैवेद्यासाठी लाडू, वडे, घारगे वगैरे पदार्थ करतात. पूजेच्या शेवटी घारग्यांचे वायन देतात. रात्री जागरण व कथा श्रवण करतात. दुसऱ्या दिवशी ललिता देवीचे विसर्जन करतात.